नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
आळते गावात घरफोडी, एक लाख सात हजारांचा मुद्देमाल चोरीला. आळते, तालुका हातकणंगले येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी जगन्नाथ कुमार मळवडे, वय पंचेचाळीस, राहणार आळते यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक तीन जुलै रोजी सकाळी साडेआठच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी ट्रंकेत ठेवलेले अंदाजे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणिमंगळसूत्र किंमत रुपये पंच्याहत्तर हजार, अंदाजे चार ग्रॅम वजनाचे सोन्याचे कानातले किंमत तीस हजार, तसेच रोख दोन हजार रुपये असे एकूण एक लाख सात हजार रुपयांचे साहित्य चोरून नेलं. तसेच फिर्यादी मळवडे यांच्या शेजाऱ्यांचेही सामान चोरीस गेले असून रंगराव पेंडुरकर यांचे दोन मोबाईल, साड्या आणि युनुस शौकत खलिफा यांचे अर्धा तोळ्याचे सोन्याचे डोरले अज्ञात चोरट्यांनी चोरल्याची माहिती आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार एस व्ही पाटील करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.